नमस्कार. बिबट्याचा अकरा वर्षीय बालकावर हल्ला, तळोदा तालुक्यातील दुर्दैवी घटना. पुन्हा निष्पाप बालकाचा मृत्यू. दललपूर येथे नरभक्षक बिबट्याच्या हल्ल्यात नऊ वर्षीय बालक ठार. तालुक्यातील दलेलपूर येथे गावाजवळील शेतात घर करून राहणाऱ्या कुटुंबाच्या एका बालकाला बिबट्याने आपल्या जबड्यात उचलून जवळच्या शेतात नेऊन ठार केल्याची घटना सोमवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजता घडली. याविषयी सविस्तर वृत्त असे की, तळोदा तालुक्यातील दलेलपूर शिवारात अनिल करमसिंग तडवी, मुळगाव सरदारनगर, वयवर्ष नऊ, याला शेताच्या मचानवरून घरी परत येत असताना शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने बालकावर अचानक हल्ला केला. दरम्यान बालकाला बिबट्याने पकडले असल्याचे दिसताच तेथील प्रत्यक्षदर्शी मुलांनी आरडाओरड केली. बिबट्याने बालकाला जवळच असलेल्या कापसाच्या शेतात फरफटत नेले. ही घटना गावात वाऱ्यासारखी पसरली, परंतु त्या दरम्यान बालक रक्तबंबाळ अवस्थेत शेतात पडलेला होता. बालकाला उपजिल्हा रुग्णालय तळोदा येथे नेले असता डॉक्टर संजय पटले यांनी त्यास मृत घोषित केले. मागील तीन वर्षापासून सातत्याने बिबट्याचे हल्ले वाढले असून यात अनेक लहान बालकांनी आपला जीव गमावला आहे. तरी प्रशासनाने या बाबीकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. प्रशासनाकडून पाहिजे तेवढे प्रयत्न होत नसल्याची तक्रारी नागरिकांकडून करण्यात येत आहे. K ten news network, Nandurbar.